नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी ज्या पद्धतीच्या चळवळी निर्माण झाल्या ना, त्या चळवळीच्या माध्यमातून सामाजिक वलयाला एक वेगळीच व्यास मिळालेला आहे, एक आस मिळालेला आहे की ज्याच्या भोवती आम्ही नेहमी फिरत असतो. आणि ह्याच्यातला सगळ्यात मोठा जो व्यास आहे, सगळ्यात मोठी जी चळवळ आहे ती म्हणजे शिक्षण चळवळ. शैक्षणिक बाबतीत ज्या पद्धतीचे अनु अनुमाग्र बदल या महाराष्ट्रात घडले ना, तेवढेच बदल या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या धर्तीतून सगळ्यात संपूर्ण भारतात पसरले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे म्हणणारे बाबासाहेब आंबेडकर सुद्धा याच भूमीतून घडले आणि जडले, त्यांनी आपलं प्रभुत्व दाखवलं. तर याच भूमीतून खरी शिक्षणाची चळवळ, स्त्री शिक्षणाची चळवळ जी काही उभी राहिली ती महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या माध्यमातून. पण शिक्षणाची दारं ही गोरगरिबांच्या आणि बहुजनांच्या दारापर्यंत पोहोचलेले महा कर्मवीर म्हणजे भाऊराव पाटील. आज त्यांची जन्मजयंती. या जन्मजयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कसं आहे की जरी आज शिक्षणाचं रूप आणि शिक्षणाचं परिस्थिती ही बाजारीकरणाची झालेली असली तरी आज शिक्षण हे माणसाला तारतं हे तेवढंच सत्य आहे. ज्या पद्धतीनं इंग्रजांच्या जाचक परिस्थितीमध्ये आम्ही आमचं जीवन जगत होतो, त्यावेळेसच्या परिस्थितीमध्ये संपूर्ण जनता म्हणजे त्याच्यात फक्त दहा ते वीस टक्के हा समाज सुशिक्षित होता आणि हा समाज सामाजिक जी काही ध्रुवा होती किंवा सामाजिक जो समतोल होता त्याला सांभाळण्याचं काम हे दहा ते वीस टक्के लोकांच्याच हातात होतं. परंतु कर्म कर्म कर्मवीर भाऊराव पाटलांसारखे विचारवंत आणि महर्षी या भूमीत जन्मले आणि त्यांनी प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत म्हणजे अंत्योदयापर्यंत शिक्षणाची भूमिका जी पोहोचवली ना, त्यामुळंच आज महाराष्ट्र ज्या पद्धतीच्या शिक्षणाच्या बाबतीत जो एक आलेख तयार करतोय, आपला सामाजिक बदल तयार करतोय आणि सामाजिक बदलात आपली स्वतःची एक चांगली भूमिका मांडतोय ना, त्याचं सगळ्यात मोठं मर्म हेच आहे. आज जवळपास महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात गेलं तर आपल्याला या सगळ्या गोष्टीच्या प्रतिबिंब पाहायला मिळतात. त्यावेळेसच्या महर्षी भाऊराव पाटलांनी ज्या पद्धतीचे कामं केली, ज्या पद्धतीने शिक्षणाचं जाळं पसरलं आणि जाळं हे फक्त शहरापुरतं नव्हतं तर ग्रामीण भागापर्यंत हा विषय त्यांनी पोहोचवला.
ज्या दुष्काळी जिल्ह्यात कसल्याही पद्धतीच्या सोयी सु सोयी उपलब्ध नव्हत्या त्या ठिकाणी सुद्धा ही बीजं रुजवण्याचं काम महर्षींनी केलं. परंतु हे महर्षींचं काम आजच्या तुलनेत जर पाहिलं तर हे त्या विपरीत परिस्थितीमध्ये म्हणजे आम्ही त्या परिस्थितीपासून आजही आजही हजारो मैल लांब आहेत. आज ज्या पद्धतीच्या अनुकूलता आमच्या जीवनात आल्या आहेत, ज्या पद्धतीचे प्र अनुकूल जीवन आपलं तयार झालं आहे आणि शिक्षणाच्या ज्या पद्धतीच्या सोयी सुल सोयी उपलब्ध आहेत त्या तुलनेत त्यावेळे त्यावेळेसचा हा काल खूप प्रतिकूल होता. त्या प्रतिकूलतेमध्ये सुद्धा सर्वसामान्य माणसापर्यंत हे शिक्षण म्हणजे अमृत आहे आणि अमृताशिवाय आपलं जीवन सत्कर्म आणि आकाराला लागणार नाही याचीच प्रचिती देणारं हे विचार. तुम्ही आम्ही फक्त आज जे जीवन जगतोय ना ते एक कृत्रिम रोबोटसारखं जीवन आहे. सामाजिक व्यवस्था फार जरी बदललेली असली, भौतिक सुविधा आमच्या आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणात जरी आलेल्या असल्या ना तरी या भौतिक सुविधांपेक्षा जे सामाजिक सुविधा ज्या होत्या ना त्या सामाजिक सुविधा महत्त्वाच्या होत्या. अठरा पगड जातींना एकत्र करून, अठरा पगड जातींचा विचार करून बहुजनांचे मुलं शिकले पाहिजेत, बहुलां बहुजनांच्या मुलांमध्ये ज्ञानाचा प्रसार झाला पाहिजे, बहुजनापर्यंत जर म्हणजे बहुजन हिताय बहुजन सुखाय ही जी संकल्पना मांडण्यात आली ना ती महाराष्ट्रात मांडण्यात आली. आणि खऱ्या अर्थाने पंजाबराव देशमुख झा पंजाबराव देशमुख झाले, कर्मवीर भाऊराव पाटील झाले, महात्मा फुले झाले, गोखले झाले, आगरकर झाले, या सगळ्या महर्षींनी शिक्षणाच्या बाबतीत ज्या काही भूमिका मांडल्या ना त्या भूमिकेतच खऱ्या अष्ट खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची जडणघडण झाली. आज जरी थोडीशी परिस्थिती विप विपरीत झालेली आहे, थोडीशी विचित्र झालेली आहे, पण या विचित्र परिस्थितीला सुद्धा सावरण्याची परिस्थिती या शिक्षणामध्येच आहे. आज जो काही जो लढा चालू आहे, जो काही आंदोलन चालू आहे, जे काही संघर्ष चालू आहे ना, तो संघर्ष नेमका हा याच केंद्रबिंदूवरती, पण परंतु ह्या संघर्षाची खरी प्रचिती समाजापर्यंत पोहोचवता येत नाही. धग ही समाजाच्या विकासासाठी आहे, पण विकासामध्ये राजकारण दडलंय ना, ती राजकारणाची झालर ह्या सगळ्या विकासाच्या मुद्द्याला, या सगळ्या सामाजिक चळवळीला बट्टा लावतो आहे. आज खऱ्या अर्थानं तुम्हाला सामाजिक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीचे आमूलाग्र बदल आज तुम्हाला पाहायला मिळतात, आज तुमची मुलं इंग्लिशमध्ये फाडफाड बोल बोलतात, आज प्रत्येक ग्रामीण भागामध्ये टाय आणि सूट वापरणारे विद्यार्थी तुम्हाला दिसतात ना, पण या या सगळ्या धर्तीचं मूळ जे बीजारोपण केलं ना तर भाऊराव पाटलांनी आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या समाजामध्ये बदल घडवून आणले.
कसं आहे की जगदाळे मामासारखे कार्यकर्ते, भाऊराव पाटलांसारखे कार्यकर्ते, बापूसाहेब साळुं साळुंखेंसारखे कार्यकर्ते, हे अशा महान विभूतींनी या महाराष्ट्राच्या जडणी जडणघडणीमध्ये जी एक वेगळी दिशा आणि एक वेगळा प्रवाह तयार केला, आजही त्यामुळंच आपण आपण आपल्याला पुरोगामी महाराष्ट्र म्हणून आजही आम्ही आमच्या निर्धड छातीवर गौरवाने मान उंच करतो. ज्या पद्धतीची संत परंपरा आमच्याकडं लाग लाभली त्या संत परं परंपरेच्या माध्यमातून या समाजाचा विकास खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने झपाटला पाहिजे होता. परंतु काय म्हणतात ना, काहीतरी ग्रहण येतात आणि ग्रहण ते त्या राहू ज्या पद्धतीने चंद्राला गिळायला जातो त्या पद्धतीने ही थोडीशी ग्रहणं समाजाला नेहमीच भेडसावत असतात. या भेडसावलेल्या समाजामध्ये जेव्हा खऱ्या अर्थाने सामाजिक परिस्थितीची भान निर्माण होतं ना, आम्ही काय करतो ह्याचं जेव्हा आम्हाला आकलन होतं ना, तेव्हाच खऱ्या अर्थानं समाजाचा खरा विकास होत असतो. जवळपास आजही समाजामध्ये तीच तळमळ आहे. परंतु कसं झालं की ज्या पद्धतीच्या कुटुंब व्यवस्था आणि ज्या पद्धतीच्या फुटाफ फोडाफोडीचे परिस्थित्या निर्माण झाल्या ना, त्यामुळं आज समाज विखुरला गेला आहे. कसलीही परिस्थिती असली तरी मी कुटुंबाच्या पलीकडे विचार करायला तयार नाही. कुटुंब म्हणजे काय झालं, मी, माझी बायको आणि माझी मुलं. कुटुंबाची व्याप्तीसुद्धा आज कमी झालेली आहे आणि या कमी कमी तयार झालेल्या व्याप्तीमुळं सामाजिक पटलावर ह्याचे परिणाम दीर्घकालीन पडत आहेत. आज आजी आजोबा, आत्या मावश्या, का का काकू याच कुटुंबातून न आपोआप बाजूला गेलेले आहेत. ज्या पद्धतीच्या आम्ही आपलं जीवन ज्या पद्धतीने बहिर्मुख होतं त्याला अंतर्मुख करून सामाजिक परिस्थितीमध्ये स्वतःला एक वेगळं स्थान निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू झाले आणि त्या त्या वेगळ्या कर वेगळ्या करण्याच्या नादात आम्ही सगळं काही गमावून बसण्याची परिस्थिती आहे. परंतु भाऊराव पाटलांसारखे कार्यकर्ते जोपर्यंत या या पुण्यभूमीवर जन्म जन्मतील किंवा त्यांनी ते जे काही सु सुरुवात केलेली कार्याची जी भूमिका आहे त्या भूमिकेच्या माध्यमातूनच आज समाज आणि समाजाचा विकास हा झपाट्याने वाढणार आहे. आणि त्याच त्या महापुरुषाच्या जयं जन्मजयंती दिवशी हेच सकारात्मक विचार घेऊन की ज्या पद्धतीच्या प्रवाहमय गंगेमध्ये शिक्षण हे सामाजिक परिस्थितीला घडवणार आहे, सामाजिक परिस्थिती जोडणार आहे आणि सामाजिक परिस्थितीला खऱ्या अर्थानं जर विकासाच्या झोतात न्यायचं असेल ना, तर त्याला एकमात्र पर्याय आहे ते ब कर्मवीर भाऊराव पाटलांचे विचार आणि त्यांच्या त्यांनी केलेल्या शैक्षणिक कार्याची जी वारसा आहे ते पुढं जपणं हे आमचं नैतिक कर्तव्य आहे आणि या नैतिक कर्तव्याला जगूनच आम्ही सामाजिक परिस्थितीला भान ठेवू. हीच खरी आदरांजली कर्मवीर भाऊराव पाटलांना वाहू. नमस्कार.